महाशिवरात्र म्हटलं की बाजारात रताळे विकत घेण्यासाठी झुंबड उडते. तेच रताळे मराठवाड्यातील या गावासाठी वरदान आहेत, कारण अर्ध्याहून अधिक गावकरी हे रताळ्याची शेती करतात आणि तेच रताळे महाशिवरात्रीच्या काळात बाजारात आणले जातात. त्याच कामाची लगबग ही जालन्यातील या गावात सुरू कशी आहे आणि रताळ्याचं गणित नेमकं गावकरी कसं जुळवतात ते पाहूयात. जालन्यातील भोकरदन तालुक्यातील लोणगाव हे रताळ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. गावातील सुमारे पन्नास टक्के शेतकरी रताळ्याची शेती करतात. दरवर्षी जून महिन्यात रताळ्यांची लागवड केली जाते आणि हे पीक तयार होण्यासाठी साधारणतः आठ ते नऊ महिन्यांचा कालावधी लागतो. महाशिवरात्रीपर्यंत रताळे काढणीस तयार होतात. महाशिवरात्रीला अनेक लोक उपवास करतात आणि रताळ्यांची मोठी मागणी असते. तीच मागणी पाहता मागील बावीस ते पंचवीस वर्षांपासून लोणगावातील शेतकरी रताळ्याची शेती करत आहेत आणि मुंबई, पुण्यासह राज्यभरात विक्रीसाठी ते पाठवलेही जातात. या गावात सुमारे दोनशे ते अडीचशे एकर क्षेत्रावर रताळ्याची लागवड केली जाते. एका एकरातून सरासरी शंभर ते एकशे वीस क्विंटल उत्पादन मिळतं. रताळ्याच्या लागवडीसाठी एका एकराला साधारण पन्नास ते साठ हजार रुपयांचा खर्च येतो. सध्या बाजारात रताळ्याला बाराशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे बारा ते तेरा रुपये प्रति किलो असा दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी किमान वीस रुपये प्रति किलो म्हणजे दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळावा अशी मागणी केली आहे.
काय झालेलं आहे, ह्या वर्षी आम्हाला रताळ्यामध्ये अं, समज एकरी आम्हाला दीडशे ते दोनशे क्विंटल रताळ होत असतात, पण ह्या वर्षी पाऊस काळ जास्त असल्यामुळं रताळ्याचं पीक हे थोडं कमी झालं, सत्तर ते ऐंशी टक्के उतरलेलं आहे, म्हणजे सत्तर ऐंशी टक्के आम्हाला सध्या माल मिळतो. आता ह्या वर्षी परत अं, त्यांनी आम्हाला गेल्या वर्षी दरवर्षी समज सोळाशे सतराशे रुपये भाव देत होते, ह्या वर्षी त्यांनी काय केलं अकराशे ते तेराशे रुपयापर्यंत भाव दिला आणि आमचा मालाची बिघड झाली.
इथून अं, आमच्या आमचं उत्पन्न तीनशे एकरी तीनशे कट्टे होतं आम्हाला, पण ह्या वर्षी तेवढं उत्पन्न भेटलं नाही आम्हाला.
साधारण तुम्ही किती एकरात लागवड केलेली?
दोन एकर मध्ये.
लागवड कधी करतात, कधी याचं काढणी असते?
हे जून महिन्यात याची लागवड होती आणि काढणीला ज- समज शिवरात्रीच्या अगोदर आठ नऊ दहा दिवसांनी याची अं, लागवड अं, काढणी होती.
हम्म. माल कुठे कुठे विकला जातो?
अं, माल अं, संभाजीनगर, जालना, परभणी, मुंबई, नागपूर लांब लांब माल जातो.
का काय काय कारण याला रताळ्याचं गाव म्हणतात, काय कारण?
म्हणजे आमच्या तिथं जवळपास अं, वीस पंचवीस वर्षापासून ही, म्हणजे त्याच्या अगोदर पण अं, खूप वर्षापासून शेती केली जाते रताळाची. जवळपास आमच्या तिथं अं, जवळपास दोनशे अडीचशे एकरवर ही आमच्या गावामध्ये रताळाची लागवड झालेली आहे.
अं, उत्पन्न खर्च किती येतो?
उत्पन्नाचं उत्पन्न याचं जवळपास अं, एकरी एक ते दीड लाख रुपये भेटायला पाहिजे आम्हाला, पण ह्या वर्षी एवढा भेटला नाही नफा. तर याचं एकरी दीडशे क्विंटल उत्पन्न हो- होतं, पण या वर्षी तेवढं झालं नाही.
सुरुवातीला माहिती आहे की जूनमध्ये या रताळ्याची लागवड केली जाते. जूनमध्ये लागवड केल्यानंतर जवळपास महाशिवरात्रीला हे रताळे काढले जातात आणि या परिसरामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी शे जे व्यापारी असतात ते व्यापारी हे रताळे खरेदी करण्यासाठी येत असतात. पण तो यावर्षी सांगायचं की पाऊस जास्त झाला आणि पाऊस जास्त झाल्यामुळे या उत्पन्नात यावर्षी घट झालेली आहे. आपण पाहतो की रताळे लावण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास एकरी पन्नास हजार रुपये खर्च येतो आणि तो खर्च त्याच्यामागे परत मेहनत असते, मजुरी मजुरी असते आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या रताळाला जर योग्य भाव नाही भेटला तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं. मागच्या वर्षी शेतकऱ्यांना जवळपास दोन हजारापर्यंत भाव भेटला होता, परंतु यावर्षीची जर आपण कंडिशन पाहिली तर यावर्षी शेतकऱ्यांना फार मोठं नुकसान सहन करावं लागत आहे, कारण की यावर्षी हजार बाराशे रुपयांना आम्हाला रताळे द्यावं लागतात.
यंदा अतिवृष्टीमुळे उत्पादनात घट झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. त्यांच्या मते यंदा एका एकरातून केवळ सत्तर ते ऐंशी क्विंटल उत्पादन मिळालंय. दरवर्षी पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत असताना यंदा अकराशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल इतकाच भाव मिळतोय. त्यामुळे उत्पादनात आणि उत्पन्नातही घट झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सर्व खर्चाच्या तुलनेत अपेक्षित मोबदला मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. बाजारात आवक कमी असली तरी योग्य दर मिळत नसल्याने शासनाने रताळ्याला योग्य भाव उपलब्ध करून द्यावा अशी मागणी लोणगावातील शेतकऱ्यांकडून करण्यात येते. मात्र या रताळ्याच्या गावाची या निमित्ताने चर्चाही होते आणि मागणी पाहून पिकाचं केलं जाणारं नियोजन याचं कौतुकही केलं जात आहे. जालन्याहून अनंत साळी, Lokmat.